नमस्कार, आपण पाहत आहात Y P news channel. आवाजाचे जादूगार ह भ प पुरुषोत्तम महाराज पाटील यांचे प्रेरणादायी कीर्तन, पावसाच्या सरीमध्येही ग्रामस्थ मंत्रमुग्ध. कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील कासेगाव येथे माजी सैनिक कैलासवासी नामदेव सोपान कादे यांच्या प्रथम पुण्यतिथी दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासेगाव येथे ह भ प पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचे हरिकीर्तन भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. नियोजित वेळेनुसार कार्यक्रम रात्री आठ ते दहा वाजेपर्यंत होणार होता. मात्र संध्याकाळपासूनच रिमझिम पाऊस सुरू झाल्याने कीर्तन परिसर ओला झाला. तरीही पंचक्रोशीतील अनेक श्रोते वेळेवर उपस्थित राहिले. पावसाच्या सरी ओसरल्यावर रात्री नऊ वाजता महाराजांनी कीर्तनाची सुरुवात केली. सुरुवातीपासूनच त्यांच्या ओजस्वी व मधुर आवाजाने वातावरण भारून गेले आणि सुमारे दोन तास चाललेल्या या कीर्तनात उपस्थितांना वेळेचे भानच राहिले नाही. महाराजांनी आपल्या कीर्तनात आई-वडिलांची सेवा, समाजातील नैतिक मूल्ये, वडीलधाऱ्यांचा सन्मान आणि पुण्यतिथीमागील खरी भावना यावर मनस्पर्शी विचार मांडले. आम्ही वैकुंठवासी असून ऋषीमुनींनी सांगितलेल्या भक्तिमार्गाचे प्रत्यक्ष आचरण दाखवण्यासाठी आलो आहोत. संतांचा मार्ग म्हणजे अज्ञानरूपी जंगल साफ करण्याचे कार्य. संतांचे उच्छिष्टही आम्ही आदराने स्वीकारतो. या अभंगातून त्यांनी खरी भक्ती म्हणजे संतांचा मार्ग चालणे आणि त्यांचे संस्कार आत्मसात करणे हेच असल्याचे स्पष्ट केले. समयासी सादर व्हावे, देव ठेविले तैसे राहावे हा अभंग सादर करत महाराजांनी जीवनातील सुखदुःखाचा खेळ उलगडून दाखवला. कधी मान सन्मान मिळतो तर कधी पायी चालावे लागते, पण प्रसंग कोणताही असो, त्याला सामोरे जायची तयारी ठेवली पाहिजे. श्री विठ्ठलाची कृपा मिळाल्यास जन्ममरणाचा फेरही संपतो, असा प्रेरणादायी संदेश त्यांनी दिला. पावसाचे थेंब टपकत असतानाही गावातील ज्येष्ठ, महिला, तरुण आणि लहान मुले सगळेच टपोरी नजरेने व्यासपीठाकडे एकटक बघत बसले होते. महाराजांच्या वाणीतील गोडवा, शब्दातील प्रामाणिकपणा आणि कथनातील सामर्थ्य पाहून उपस्थित सर्वजण मंत्रमुग्ध झाले. पावसामुळे बसण्याची सोय न मिळाल्याने अनेकांनी उभे राहून कीर्तनाचा मनोभावाने आस्वाद घेतला. हा उपक्रम दिवंगत नामदेव कादे यांच्या पुण्यस्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांनी आयोजित केला होता. आई वडिलांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, हा संदेश कीर्तनातून ग्रामस्थांच्या मनावर कोरला गेला. शेवटी उपस्थितांनी हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने प्रेरणादायी व अनुकरणीय असल्याचे उद्गार काढले.
You can get away, but you never, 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 never gonna get away.